ही मजेदार paneer recipe जर तुम्ही बनवून घरच्यांना खाऊ घातली तर घरचे तुमचं कौतुक करायचं थांबणारच नाहीत बघा.
Wow.
अगदी इझी आणि टेस्टी रेसिपी आहे. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पनीर ग्रेव्ही मसाला. चला तर मग सुरुवात करूया. आधी एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गोल्डन ब्राऊन कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये काही हिरवे मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आता ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या तिखटानुसार टाकायच्या आहेत. आल्याचा तुकडा, लसूणचा एक गड्डा, एक टमाटर, पुदिन्याची पाने, कोथिंबीर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता इथं एका साईडला मी कढईत तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये पनीरचे मोठे मोठे पीस फ्राय करून घ्यायचे आहे. आता इथं मी थंड पाणी घेतलेलं आहे. हे फ्राय केलेले पनीरचे पीस पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथं एका वाडग्यामध्ये मी दोन मोठे चमचे दही घेतलेला आहे आणि आपण जो मसाला हे बनवला होता तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक स्मूथ पेस्ट बनवायची आहे. तर आता इथं मी मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये तेल दोन मोठे चमचे व एक बटरचा तुकडा टाकायचा आहे. तर बटर मेल्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये काही बेसिक खडे मसाले, हिरवी वेलची, काळी मिरी, जिरं, दालचिनीचा तुकडा मी टाकून घेतलेला आहे व जो मसाला आपण घेतला होता तो तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. थोडीशी कसुरी मेथी पण टाकायची आहे त्यात. आता हे थोडं तेल सुटेपर्यंत आता याच्यामध्ये धने पावडर, लाल तिखट, हळद घालून घ्यायचं आहे.
मीठ चवीनुसार टाकायचं आहे. आता त्यामध्ये आपण पाण्यामध्ये ठेवलेले पनीर घालून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं ठेवायचं आहे गॅसवर लो फ्लेमवर. बघू शकता तुम्ही किती छान भाजी बनली. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायला पण खूप चविष्ट लागते. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद. आणि रेसिपी कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.